सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आक्रमक झालेल्या भाजप आमदार suresh Dhas यांनी आणखी एक मोठा आरोप केलाय. Beed जिल्ह्यामध्ये Mahadev App च्या माध्यमातून घोटाळा झालेला आहे. या घोटाळ्यात राजकीय आकाचा सुद्धा समावेश असल्याचा आरोप त्यांनी केलाय. संपूर्ण प्रकरणाची ईडी मार्फत चौकशी करावी अशी मागणी त्यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन केली आहे. पाहूयात.
Beed चं Mahadev App घोटाळा कनेक्शन. Mahadev App घोटाळ्यात राजकीय आकाचा सहभाग. सुरेश धसांचा आरोप, maharashtra त खळबळ. महादेव बेटिंग ॲप पुन्हा एकदा चर्चेत आलंय. या महादेव ॲपचं Beed चं राजकीय कनेक्शन असल्याचा खळबळजनक आरोप suresh Dhas यांनी केलाय. परळीत महादेव बेटिंग ॲपशी संबंधित एका व्यक्तीच्या नावावर 9 अब्ज रुपयांचा व्यवहार झाल्याचा आरोप भाजप आमदार suresh Dhas यांनी केलाय.
प्रकरण Mahadev App च्या बाबतीतलं आहे आणि माझ्या मतदारसंघातलं एक टोकाचं गाव आहे टेंभुर्णी. या टेंभुर्णी गावाच्या तिथं एकाच व्यक्तीच्या नावावर गोविंदजी 9 अब्ज रुपयाचं ट्रान्झॅक्शन झालंय. 9 अब्ज. आता तुम्ही म्हणता 100 कोटीच्या वरती घोटाळा झाला तर ईडीची चौकशी लागली पाहिजे. तर 9 अब्ज रुपयाचं जर ट्रान्झॅक्शन एका सिंगल पर्सन वरती झाला असेल Beed जिल्ह्यामध्ये, तर याच्यावरती कोणत्या यंत्रणेने हे तपासलं पाहिजे, हे तुमचं उत्तर तुम्हीच द्या.
महादेव बेटिंग ॲपच्या माध्यमातून झालेल्या या घोटाळ्याच्या प्रकरणात 2 पोलिसांचा समावेश असल्याचा आरोपही करण्यात आलाय.
एवढ्या गंभीर प्रकरणामध्ये तिथं काम करणारे 2 अधिकारी होते. मी काय नावं इथं सांगू शकत नाही. मी SP साहेबांना ते नावं सांगितली की ह्या 2 लोकांचे हे एवढं मोठं घबाडाचं एका व्यक्तीवरच्या नावावरती 9 अब्ज मानल्यावर असे बाकीचे बरेचसे लोक आहेत. म्हणजे अब्जावधी रुपयामध्ये घोटाळा हा महादेव ॲपच्या माध्यमातून Beed जिल्ह्यामध्ये झालेला आहे.
Beed मधील या घोटाळ्याचा तपास केल्यास त्याचं कनेक्शन मलेशियापर्यंत जाणार आहे. त्यामुळे या घोटाळ्याचा संपूर्ण तपास करण्याची आवश्यकता असल्याचंही धस म्हणाले.
त्यांना सहकार्य करणं काही आरोपींची आणि त्याची लिंक मलेशियापर्यंत जाते थेट. अशा गंभीर गुन्ह्यामध्ये सुद्धा अतिशय चुकीचं वागणारे पोलीस इथं ठेवलेत. अजूनही इतर ठिकाणी सुद्धा पोलीस दल हे निष्क्रिय स्वरूपाचं काही इथं दाखवलं गेलं.
Beed जिल्ह्यातील कोणतंही प्रकरण घ्या, त्याच्या मागे आकाच आहे. त्याच आकांनी अनेक ठिकाणी शेतकऱ्यांवर दबाव टाकून शेतजमिनी खरेदी केल्या. त्यामुळे Mahadev App घोटाळ्यामागे देखील हाच आका असल्याचा मोठा आरोपही त्यांनी केलाय.
आकाच Beed जिल्ह्यातलं कोणतंही प्रकरण घ्या, त्याच्या पाठीमागे आका. आता इथून 15-20 किलोमीटर अंतरावर 50 का 60 एकर जमीन दुसऱ्याच्या जमिनीतून मुरुम काढून आणायचा रसाळ नावाचे लोक आहेत आणि आकांनी तिथं काहीतरी 50 एकर जमीन घेतली, पूर्ण बोगदाच बुजलाय. तर सवळ मिळाली तर हे कॅमेरा ते घेऊन जाते. तर ते गोरगरीब म्हणते, अरे आमची जमीन आहे, आमच्या जमिनीतून नेऊ नका. तरी सुद्धा बळजबरी गँग्स ऑफ वासेपूर उभा करून इथं फिलिंग झालंय.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी भाजप आमदार suresh Dhas हे प्रचंड आक्रमक झालेले आहेत. असं असतानाच महादेव बेटिंग ॲपच्या माध्यमातून Beed मध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आरोप केल्यानं maharashtraत खळबळ उडाली आहे. त्यामुळे धसांच्या या आरोपाकडे सरकार कशा प्रकारे लक्ष देतं हे पाहणं गरजेचं आहे. विष्णू बुर्गेसह ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas, Beed.